बघा, एका आयत आकृती भिंतीची लांबी ही तिच्या रुंदीच्या दुप्पट आहे. 2 रुपये प्रति मीटर दराने भिंत पूर्ण रंगवण्यासाठी एकूण खर्च 256 रुपये आला असेल तर भिंतीची लांबी किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं लांबी आणि इथं रुंदी. उदाहरणार्थ या भिंतीची लांबी, रुंदी जर एक्स आहे तर लांबी 2x असं समीकरण स्वरूप मांडा. जसं की गणित म्हणते त्याप्रमाणे आयात आकृती भिंतीची लांबी रुंदीच्या दुप्पट. ही जी लांबी आहे या रुंदीच्या दुप्पट, एक्स ची दुप्पट 2x ही झाली लांबी रुंदीची समीकरण. गणित म्हणते की 2 रुपये प्रति मीटर दरानं भिंत रंगवण्यासाठी एकूण आलेला खर्च 256. इथं 256 हा खर्च मांडा आणि भाव आहे 2 रुपये प्रति मीटर. हा भाग जेव्हा तुम्ही देता तेव्हा 128 चौरस मीटर हे जे सापडते याला त्या भिंतीचं काय म्हणायचं? क्षेत्रफळ. भिंतीचं एकूण क्षेत्रफळ आम्हाला हे सापडलं क्षेत्रफळ. ही भिंत आहे लेकरांनो आयात आकृती. आता आयाताचं क्षेत्रफळ म्हणजेच भिंतीचं क्षेत्रफळ. हे भिंतीचं क्षेत्रफळ, आयाताचं क्षेत्रफळ काढण्यासाठी सूत्र तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहे, जसं की लांबी गुणिला रुंदी. क्षेत्रफळ प्राप्त झालं 128. लांबी किती माहीत नाही, त्याचं समीकरण माहीत आहे. रुंदी किती माहीत नाही, समीकरण माहीत आहे. 128 हा गुणाकार 2x वर्ग, 128 कड येताना 2 भागीला स्वरूपात समोर x वर्ग आणि हा भाग 64 न गेला समोर x वर्ग. हे वर्गपद घालवायचं म्हणजे 64 वर्गमुळात समोर एकटा x आणि 64चं वर्गमूळ 8. आता हे माप इथं मीटर दर्शवलं म्हणून हे 8 काय तर मीटर.
यक्सची किंमत. याचा अर्थ असा, त्या भिंतीची रुंदी 8 मीटर. लेकरांनो, एखाद्या वेळेस तुम्हाला प्रश्नामध्ये लांबी विचारली असती तर या दोन एक्स मध्ये मिळाल्या एक्सची किंमत 8 दोन्ही 16 मीटर ही असती लांबी. प्रश्नामध्ये आम्हाला त्या भिंतीची लांबीच विचारली, तर लांबी किती? 16 मीटर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे: असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, गणितासंबंधीच्या शंका कुशंका विचारता येतील, दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. आयाताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ, कर्ण काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.